ही योजना चांगली आहे का नाही? चांगली असणाऱ्यांनी हातवर करा महिलांनो. आता एवढ्या महिला हातवर करतात याचा अर्थ ही त्या जरा विरोधकांनी येऊन बघा महिलांचं काय मत आहे. सतत काहीतरी टीका टिप्पणी करायची. महिला बांध महिलांना, माझ्या मायमाऊलींना मला सांगायचं आहे, काही गोष्टी कधीतरी चुकीच्या घडतात, काही विकृत माणसं असतात, काही नराधम असतात आणि तिथं काहीतरी घडलं की आमच्यावर टीका होते. बघा, महिलांना आज हे तिथं मदत करतात, सुरक्षिततेचं काय? सुरक्षिततेच्या बाबतीमध्ये राज्य सरकार डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी बघताय. स्वतः गृहमंत्र्यांनी आता पुन्हा साडेसात हजार पोलिसांची भरती त्याची ऑर्डर काढलेली आहे. आज कुठल्याही परिस्थितीत माझा डोंगरी भाग, आदिवासी भाग, सखल भाग, शहरी भाग, ग्रामीण भाग, विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कुठंच कायदा सुव्यवस्था अडचणीत येता कामा नये याकरता कडक मधले कडक कायदे केले जात आहेत. पण काही नराधम, काही विकृत माणसं काही गोष्टी करतात आणि त्याला या योजनेशी कुठेतरी जोडण्याचा प्रयत्न विरोधक करतात. माझी विरोधकांना पण विनंती आहे, ठीक आहे, राज्यकर्ते अनेक आजपर्यंत होऊन गेले, वेगवेगळ्या घटना अनेकांच्या काळात घडल्या, मी कुठल्याही घटनेचं समर्थन करणारा नाही. जो चुकीचा वागेल त्याला शासन झालंच पाहिजे, तो किती मोठ्या बापाचा असू द्या किंवा किती मोठ्या वशिलाचा असू द्या, त्याची फिकर आम्ही करणार नाही. त्याला पूर्णपणे इतकं कडक शासन करणार. आमचा तर प्रयत्न चाललाय, ते शक्ती कायदा आपण दिल्लीमध्ये राष्ट्रपती महोदयांच्याकडे गेलाय, तो लवकर मंजूर करून आणायचा आहे. माझ्या तर मनात वैयक्तिक आहे की अशा प्रकारची विकृत माणसं ज्यावेळेस आमच्या आई बहिणीला किंवा आमच्या मुलींच्या अंगावर हात टाकतात त्यावेळेस यांना पुन्हा असा काही कायद्याचा बडगा दाखवला पाहिजे की पुन्हा त्यांना तशा प्रकारचा विचार देखील मनात येता कामा नये. त्यांचं माझ्या भाषेत सांगायचं तर काढून टाकलं पाहिजे, परत नाहीच, हे केलंच पाहिजे. इतके नालायक काही काही लोक आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.